प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 65वा वर्धापन दिन शासकीय ध्वजारोहण करून साजरा झाला. 1 मे हा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते संगमनेरमध्ये शासकीय ध्वजारोहण झालं. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये हा ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी अनिल नागणे, मुख्याधिकारी राहुल वाघ, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, देविदास ढुमणे यांसह शासकीय अधिकारी कर्मचारी यांची हजेरी होती.
1 मे 1960ला महाराष्ट्राची स्थापना झाली. खरं तर तब्बल 13 वर्षानंतर, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 13 वर्षांनी महाराष्ट्राला एक भाषेच्या आधारावर स्वतंत्र दर्जा मिळाला. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ प्रचंड मोठ्या प्रमाणावर झाली. अनेक लोकांचे हुतात्म्यांचे आहुती त्यासाठी द्यावा लागली आणि त्यानंतर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि देशाचे म्हणजे तत्कालीन मुंबईचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला एक स्वतंत्र राज्याचा दर्जा 1 मे 1960ला मिळाला. आज त्या गोष्टीला 65वं वर्ष लागत आहे. लवकरच शंभरीकडं आपला महाराष्ट्र जात आहे. महाराष्ट्र 1 मे 1960ला असलेला महाराष्ट्र आणि आजचा महाराष्ट्र याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती झालेली आहे. महाराष्ट्र आपल्या देशातला एक प्रगत राज्य म्हणून आज ओळखलं जात आहे. औद्योगिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, याच्यामध्ये महाराष्ट्राने प्रचंड अशी प्रगती मागच्या 65 वर्षांमध्ये केलेली आपल्याला दिसते आहे. या महाराष्ट्राच्या भूमीला संतांची एक परंपरा लाभलेली आहे, वैचारिक परंपरा लागलेली आहे, समाज सुधारकांची परंपरा लागलेली आहे आणि त्याच विचाराने आजपर्यंत हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराच्या या वाटचालीवर आजपर्यंत पुढं आलेला आहे. आणि मला आनंद आहे की या देशातला एक अग्रेसर राज्य म्हणून, प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राची प्रगती मागच्या 65 वर्षामध्ये झालेली आहे. नाही, शेवटी राजकारण म्हणलं तर थोडंसं ते सगळे चढ उतार त्याच्यामध्ये येतातच. त्यामुळं आपण एकदमच त्याला कुठेतरी नकारात्मक विचाराने आजच्या दिवशी आपण पाहू नये असं मला वाटतं.
कारण अन्य राज्यांमधलं राजकारण जर पाहिलं तर महाराष्ट्र राजकारण हे एक सुसंस्कृत राजकारण म्हणून आपण पाहतो आहे. गेल्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीचे राजकीय चिखलफेक चाललेली आहे ती राजकीय चिखलफेक पाहता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ही शंका येणं स्वाभाविक आहे की महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला तर कुठं छेद जात नाही ना, परंतु मला खात्री आहे की लवकरच याच्यामध्ये सुधारणा होईल आणि लोक जे आहे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली गेली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.